बाळे येथील खंडोबा मंदिरात हजारो भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. यात्रेच्या निमित्ताने श्री क्षेत्र खंडोबा मंदिरातील गाभारा आकर्षक आणि सुगंधी फुलांनी सजवण्यात आला होता. मंदिरात सर्वत्र फुलांचा सुगंध दरवळत होता. शिवाय मंदिर परिसरात पडलेल्या भंडाऱ्यामुळे मंदिर आकर्षक आणि मनमोहक दिसत होते. एकूणच बाळे खंडोबा मंदिर परिसरातील वातावरण प्रसन्न झाल्याचे पाहावयास मिळाले. दरम्यान गर्दीवर नियंत्रण मिळवण्याबरोबरच भाविकांना योग्य ते मार्गदर्शन करतानाही एनसीसीचे कॅडेट्स दिसून आले. शहर पोलीस दलाबरोबरच एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी मंदिर परिसरात चांगली सेवा बजावली. बाळे येथील खंडोबाच्या दर्शनासाठी सोलापूर जिल्ह्यासह मराठवाडा, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील भाविकांनी गर्दी केली होती. बाळे येथील खंडोबा यात्रेत भंडाऱ्याची उधळण करत तळी उचलण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. याशिवाय परडी भरण्यासाठी महिलांची रांग मोठ्या प्रमाणात दिसून आली. जागरण गोंधळ, वाघ्या मुरळी यासह अन्य धार्मिक कार्यक्रम साजरे करण्यात आले. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. दरम्यान मंदिर कमिटीचे अध्यक्ष विनय ढेपे यांनी खंडोबाच्या दैनंदिन विधी तसेच केलेल्या एकूणच नियोजनाची माहिती Jantarajya News चॅनलशी बोलताना दिली.
नमस्कार, मी विनय विजय ढेपे, अध्यक्ष श्री खंडोबा देवस्थान बाळे. आज यात्रेचा शेवटचा रविवार. मी बाळे येथे येणाऱ्या सर्व आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्रातून येणाऱ्या तमाम भाविकांचे सहर्ष स्वागत करतो. आज यात्रेचा शेवटचा रविवार सकाळी साडेपाच वाजता श्रींची महाआरती काकडा आरतीनं झाल्या झाली व स मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. साडेआठ वाजता महापूजा व महाभिषेक झाला व दिवसभर जे धार्मिक कार्यक्रम आहेत, नंगर तोडणे, वारू सोडणे, जागरण गोंधळ करणे, तळी भंडारा उचलणे असे विविध धार्मिक कार्यक्रम इथं चाल चालू आहे व दर्शन भक्तांचं चालू आहे. संध्याकाळी साडेआठ वाजता परत श्रींची महाआरती होईल व महापूजा होऊन जो खंडेरायाचा छबीना आहे, पालखी घोडा न मानाचे नंदीध्वज यांच्या उपस्थितीत तसेच जे मानकरी आहेत पाटील, तोडकरी, गावडे, सुरवसे, कांबळे यांच्या उपस्थितीत श्री खंडेरायाचा छबिना जिल्हा परिषदेच्या प्रांगणात जाईल. तिथे पहिला जो आज शेवटचा रविवार असल्यामुळं दारूचे शोभेच्या दारूचे दारूकाम होईल. त्यानंतर जो पारंपरिक नंगर तोडण्याचा कार्यक्रम आहे तो होईल. त्यानंतर पालखी प्रदक्षिणा मारून ही मंदिरात येईल व आल्यानंतर जे मानकरी आहेत त्यांना मानाचा पा पान आता विडा देऊन आजच्या दिवसाची सांगता होईल.
सायंकाळी सातच्या सुमारास बाळे मंदिरातून छबिना मिरवणूक निघाली. याचवेळी पालखी सोहळाही दिमाखात निघाला होता. जिल्हा परिषद शाळेजवळ लंगर तोडल्यानंतर पालखी व छबिना मिरवणूक पुन्हा मंदिरात आली. मंदिरात आल्यानंतर पुन्हा एकदा आरती करण्यात आली. नववर्षाच्या स्वागताचे औचित्य साधून अनेकांनी नववर्षाचा संकल्प करत खंडोबाचे दर्शन घेतले. येत्या नववर्षात सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करण्यासाठी अनेकांनी खंडोबाकडे प्रार्थना केली. प्रामुख्याने खंडोबाच्या दर्शनासाठी तरुण तरुणी, महिला वर्गाची मोठी हजेरी दिसून आली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.